Good morning friends, Seema's लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आता सकाळचं मॉर्निंग रुटीन, तर सकाळी सकाळी ना आता किती वाजले, जवळजवळ 5:45 वाजत आलेत आणि माझं चाललंय आता टिफिन करणं. तर मेथी होती, मेथी चांगली स्वच्छ धुवून घेतली आणि थोडीच घेतली मी, अशी मूठभर मेथी घेतलेली आहे. छान कट करून घेणार आहे तिला. आणि त्यानंतर मग पराठा वगैरेच आज राजला मी टिफिनला देणार आहे, तर त्याचीच माझी तयारी चाललेली होती. तर म्हटलं आधी मेथी वगैरे कट करून घ्यावी आणि त्यानंतर मग त्यामध्ये बाकीचे इंग्रेडियंट्स घालूया म्हटलं. तर काही नाही, आपलं बेसिकचे जे मसाले असतात ना तेच घालून मी आज करणार आहे. मिक्स डाळींचा पराठा पण मी बऱ्याच वेळा दाखवलेला आहे, पण आज फक्त गव्हाचं पीठ घालून आणि तेही खूप टेस्टी असा पराठा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्की व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि आता इकडे बघा, मेथी पण कट करून झालेली आहे माझी. आणि इकडे आता मसाले वगैरे त्यामध्ये मी टाकणार आहे. तर यातनं लसूणची पेस्ट पण आपण घालायची, लसूण वगैरे बारीक कुटून, त्याने पण छान होते, छान होतात पराठे. आणि थोडा जास्त घातला ना तर छान असा लसूणचा फ्लेवर येतो. तर इकडे आता कांदा पण कट करून घेणार आहे. बऱ्याच वेळा मी मिक्सरला बारीक करून घालत असते कांदा, पण आज मी चिरून घेणार आहे आणि तसा घालणार आहे, कारण ना मिक्सरला बारीक करून टाकण्यापेक्षा असा चिरून घेतला ना तर त्याचा जास्त टेस्ट चांगला लागतो. मध्येच खाताना तो कांदा येतो ना तोंडात, तर छान लागतो त्याचा टेस्ट. तर म्हटलं चला आज ना कट करूनच घालावं म्हटलं चिरून. त्यानंतर इकडे आता जिरे घातले, त्यानंतर हळद घातली आहे, लाल तिखट घालायचंय, थोडासा ओवा पण घातला होता मी. त्यानंतर धणेपूड घातली आणि चवीनुसार मीठ घातलं, गव्हाचं पीठ घेतलं, थोडं तेल घातलं त्यामध्ये आणि कणिक तयार करून ठेवलं. इकडे आता सकाळी माझं रोजचं रुटीन तुम्हाला माहितीच आहे, मी गरम पाणी घेत असते लिंबू पिळून आणि तेच आता पीत बसली होती इकडे. तर थोडासा डोक्यात विचार आला, कारण की नाही कसं असतं ना की आज असं वाटायला लागलं ना की आपण जे काही करतो यूट्यूबवर आणि जी काही मेहनत घेतोय तर ती कुठेतरी फळाला आल्यासारखं वाटतंय. कारण आत्ताच 1-2 दिवसापूर्वी माझे 5000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि खूप छान वाटतंय. आणि त्यानिमित्तानेच माझ्या जवळच्या एका नातेवाईकाने म्हणजे एका ताईने मला कॉल केला आणि त्या म्हटल्या, माझ्या शुभचिंतकच आहेत त्या, आणि त्या म्हटल्या की खूप छान करतेस, मी तुझे व्हिडिओ बघते आणि छान अशी कौतुकाची थाप माझ्या पाठीवर पडल्यासारखं मला खूप आनंद झाला की अरे म्हटलं हे बघतात माझे व्हिडिओ, कारण त्यांचं स्वतःचं पर्सनल जे लाईफ आहे ना ते खूप बिझी असं शेड्यूल आहे त्यांचं आणि त्यामध्ये वेळात वेळ काढून ते माझे व्हिडिओ बघतात आणि मला त्यांनी कौतुकाची थाप दिली. आणि त्यानंतर अजून त्यांनी मला एक ऑफर पण दिली की तू शाळेत जॉब वगैरे करशील का, तर तुला आहे का वेळ. तर मला थोडंसं मी विचार करायला भाग पडले, कारण ज्यावेळेस मुलं लहान होती आणि त्यावेळेस माझं खूप स्ट्रगल चालू होतं की मला काहीतरी करायचंच आहे. असंही मी BA B.Ed झालेली आहे आणि त्यामुळे मला काहीतरी करण्याची खूप इच्छा होती, पण त्यावेळेस बऱ्याच कारणांमुळे ते जमलंच नाही, मुलंही लहान होती आणि मग थोडंसं विचार पण हे होते की काय करायचं आता, म्हणजे मुलं बघायची का जॉब करायचं. आणि त्यात थोडंसं घरच्यांचा पण सपोर्ट नव्हता त्यावेळेस, की अरे मुलांना प्रायोरिटी द्या असं. मग त्यामुळे थोडंसं मागे राहिलो आणि मी तेच केलं, की ठीक आहे म्हटलं मुलांकडे बघूया. पण आत्ता जी ऑफर आली ना, तर त्यामुळे थोडंसं मन असं प्रसन्न झालं. पण नंतर मी दुसरीकडे विचार केला, की आत्ता माझ्या मुलांचं बेसिक म्हणजे सगळं चालू आहे त्यांच्या शिक्षणाचं आता म्हणजे सुरुवात आहे, मेन जे जे सुरुवात आहे त्यांची. तर त्यामुळे मला त्यांच्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही आहे. आणि जी माझी दीदी आहे ती बऱ्यापैकी तिचं सगळं हँडल करते. पण मुलगा अजून लहान आहे आणि त्याच्याकडे मला लक्ष देणं आहे आता अजून 2 वर्ष तरी. आणि मग मी थोडंसं परत पुन्हा मागे पाऊल घेतलं, की म्हटलं नाही आता मी म्हणजे मला शक्य नाही आहे. कारण मी जे YouTubeवर करते ते मी घर सांभाळून, मुलं सांभाळून, नवऱ्याला वेळ देऊन, सगळ्या गोष्टी मॅनेज करून आणि माझं घर अगदी टापटीप ठेवून मीच करू शकते. पण मला बाहेर जाऊन जॉब करणं शक्य होणार नाही आहे आणि काहीतरी थोड्याशा पेमेंटसाठी मी नाही करू शकत. तर मला ते सांगतानाही थोडंसं अवघडल्यासारखं वाटत होतं. पण आता असं झालं ना, की ह्या वयामध्ये, ह्या एजमध्ये मी संसारात मुरलेली आहे आणि त्यामुळे कदाचित मी नकार दिला असेल. आता मला ते नकोसं वाटतं, की नको आता मी माझ्या मुलांना वेळ द्यायला पाहिजे, त्यांच्या करिअरकडे लक्ष द्यायला पाहिजे. कारण मी पुन्हा घराबाहेर पडले तर त्यांच्याकडे दुर्लक्ष होईल आणि मग मी माझं करिअर बघितलं तर त्यांचं करिअरचं म्हणजे मागे राहू शकतं. अशा कारणामुळे मी नाही सांगितलं. पण मी ताईंना म्हटलं, की तुम्ही जी छान माझं हे केलंय, मला प्रोत्साहन दिले, व्हिडिओ करते वगैरे असं, त्यांना आवडतात माझे व्हिडिओ बघायला. तर ते म्हटलं thanks तुम्ही आणि मला जी ऑफर केली त्यासाठी सुद्धा thanks. पण कसं आहे ना, की काही गोष्टी ठराविक वयानंतर नाही होत शक्य. आणि हो, त्या म्हटल्या, की तुझ्यामध्ये खूप टॅलेंट आहे, तू करू शकतेस, असं तसं. ते खूप साऱ्या गोष्टी त्यांनी माझ्याशी खूप गप्पा केल्या आज आणि खूप बरं वाटलं. आणि इतक्या वर्षांपासून मी आता पूर्ण वेळ मी माझ्या घरासाठी, मुलांसाठी देते. त्यामुळे मला आता नाही वाटत, की आता मध्येच मी असं काहीतरी करावं. पण ठीक आहे, माझं जे चाललंय ते खूप छान चाललंय. मला व्हिडिओ करण्यात आणि YouTubeवर जे आहे माझी जर्नी, ते माझं सगळं दाखवण्यात किंवा ब्लॉग चॅनल माझं जे ओपन केलंय ते चांगलं बऱ्यापैकी चाललंय. हे सगळं करण्यात मला खूप आनंद वाटतो. त्यामुळे म्हटलं ठीक आहे, आपण घेऊया माघार. पण तरी पुन्हा एकदा धन्यवाद ताई, तुम्ही मला ऑफर केल्याबद्दल. आणि असेच व्हिडिओ बघत राहा जा तुम्ही. तर आज ना ब्लॉगमध्ये की नाही बाकीचंच मी बोलत बसले, काय घडलंय ते तुम्ही बघितलंय ब्लॉगमध्ये. संध्याकाळी बाहेर गेलो होतो, दीदीला मग नोटबुक वगैरे घ्यायचे होते आणि त्यानंतर मग म्हटलं चला आजचा ब्लॉग ना छोटासा का होईना पण अपलोड करूया आपण. बऱ्याचशा गप्पा मारायच्या होत्या आणि ह्या एक दोन गोष्टी शेअर करायच्या होत्या तुमच्यासोबत. तर इकडे नोटबुक वगैरे घेतले आणि त्यानंतर मग घरी आलो आणि मुलांचं चाललं होतं इकडे आता नोटबुक वगैरे बघणं. तर आजी आणि बाबा दोघांनाही तिने कामाला लावलं होतं, कारण ती नोटबुकवरचे जे चित्र आहेत ना ते बघत होती आणि त्याप्रमाणे नोटबुक घेत होती. तिला म्हटलं दीदी तू आता लहान नाही आहेस, पण तरी ती म्हणे मम्मी मजा येते आपल्याला, जरा अभ्यास करायला जरा इंटरेस्ट येतो चांगले वरचे चित्र वगैरे बघून. म्हटलं ठीक आहे. मग चाललं इकडे घेतलं वगैरे आणि काही थोडेसे पेन वगैरे असं घेतलं त्यांनी आणि त्यानंतर मग घरी आलो. राजसाठी पण नोटबुक वगैरे आणले होते. मग घरी आली, दिवाबत्ती वगैरे केली, देवाला हात जोडून नमस्कार केले. त्यानंतर म्हटलं चला आता इकडे ना काही कपडे माझे वाळलेलेच नव्हते, मग मी ते राहूच दिले होते वरती स्टँडवर. तर म्हटलं चला ते काढून घ्यावे आता संध्याकाळचे आणि त्यानंतर स्वयंपाकाला वगैरे लागावं म्हटलं. आणि इकडे काय झालं की ऑनलाईन ना अहोंनी मिठाईसुद्धा मागवली होती आज. माझे 5000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत ना, तर त्या कारणासाठी आणली होती. तर म्हटलं चला आज मस्त छोटंसं सेलिब्रेशन करूया म्हटलं.
तर केक वगैरे आणायचं ठरलं होतं, पण काही वेळच मिळाला नाही. त्यामुळे म्हटलं चला, मिठाई आणलेली होती आणि तीच मी आता कट करून घेणार होती. पण बॉक्स उघडला तर मिठाई आणल्या आणल्या मुलांनी खाऊन टाकलेली होती थोडीशी मिठाई. आणि म्हटलं एवढी का होईना, कट केली आणि छोटंसं सेलिब्रेशन केलं. तर चला, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तुम्ही इथपर्यंत आला ना, चॅनलला सबस्क्राईब करून द्या. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये.